Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
मनसे विधानसभेच्या मैदानात उतरणार, गाव तिथं शाखा काढून मनसेची ताकद वाढवणार, जिल्हा अध्यक्ष धैर्यशील पाटलांनी केला निर्धार. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गाव तिथं शाखा काढून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद वाढवण्याचा निर्धार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी केलाय. सातारा जिल्ह्यात पक्षवाढीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रयत्न सुरू आहे. गेल्या महिन्यात वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीत झालेल्या चर्चेनुसार पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्या आदेशाने आगामी विधानसभा निवडणूक लढवण्याचे संकेत मिळाले होते. याच पार्श्वभूमीवर माण खटावसह आता इतर तालुक्यातही पक्षाचा अजेंडा पोहोचवण्यात येणार आहे. त्यासाठी गावोगावी मनसेच्या शाखा सुरू करण्याचा निर्धार जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी केलाय. गोंदवलेतील पक्ष कार्यालयात आज कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश तसेच नूतन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. यावेळी मनसेच्या फलटण तालुका अध्यक्षपदी किसनराव काशीद यांना श्री पाटील यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. तसेच इतर पदाधिकाऱ्यांच्या निवडीही करण्यात आल्या. यावेळी मनसे उपजिल्हाध्यक्ष सचिन पवार, जिल्हा संघटक सूरज पवार, खटाव तालुका अध्यक्ष दिगंबर शिंगाडे, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर कट्टे, रणजित पडमलकर, राजू जाधव, राहुल काटकर, अभिजित साळुंखे, लखन पारसे, विश्वराज कट्टे, धनराज जाधव, अमित दुर्गुडे, भास्कर कर्वे, मयूर जाधव, राहुल गायकवाड, शुभम भालके, नितीन जाधव, गणेश रणवरे, विक्रम खोमने, सुमित दुर्गुडे, रमेश तरटे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
सातारा जिल्ह्याचे अ, जिल्हाध्यक्ष अ, सन्माननीय धैर्यशील दादा पाटील यांनी आज फलटण अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या फलटण तालुका अध्यक्षपदी माझी निवड केलेली आहे. तर सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे विचार आणि अ, माननीय धैर्यशील दादा पाटील यांच्या विचाराने फलटण तालुक्यामध्ये आम्ही अ, सर्वजण काम करणार आहोत. लवकरच संपूर्ण अ, फलटण तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची शाखा आणि कार्यकर्ते तयार करून एक राजसाहेबांचे विचार प्रत्येक गावामध्ये पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. जसं राजसाहेबांच्या अ, विचारामध्ये जसं गाव विकसित झाले तर संपूर्ण अ, राज्य विकसित होईल, संपूर्ण देश विकसित होईल, तशाच प्रकारे आम्ही प्रत्येक गावामध्ये राजसाहेबांचे विचार रुजवण्याचा प्रयत्न करून हजारोच्या संख्येने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते या अ, राष्ट्र विकासासाठी आम्ही काम करणार आहोत.
आज आम्ही सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यामधून हजारोच्या संख्येने आज कार्यकर्त्यांचा अ, मनसेमध्ये जाहीर प्रवेश के- अ, करून घेतलेला आहे आणि अ, लवकरात लवकर राजसाहेबांचे विचार अ, घरोघरी पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि फलटण तालुक्यामध्ये अ, जिथं गाव तिथं शाखा काढण्याचं आम्ही नियोजन सगळं केलेलं आहे. आज आम्ही अ, फलटण तालुक्यामध्ये अ, तालुका अध्यक्ष, तालुका उपाध्यक्ष, शहर अध्यक्ष यांच्या नियुक्त्या अ, करण्यात आलेल्या आहेत. त्या पद्धतीने आज तालुका अध्यक्ष आमचे किसनराव काशीद यांना तालुका अध्यक्षपद दिलेलं आहे आणि त्यांना आमच्या महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने आम्ही त्यांच्या त्यांना शुभेच्छा देतो आणि इथून पुढे त्यांनी पक्षवाढीसाठी चांगलं काम करावे एवढी त्यांना विनंती करतो.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.